तर शुभप्रभात मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना, जय शिवराय. तर आज एकोणतीस एप्रिल सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आपण आता लॉग इन आलेलो आहोत. तर आज आपण फक्त उबेरला बिझनेस करणार आहोत, लहान लहान ट्रिपा मारणार आहोत, कारण आज इन्सेंटिव्ह चांगलं आहे आपल्याला. पंधरा ट्रिपला तीनशे रुपये आणि तेवढेच ट्रिप करणार आहोत आणि दिवसभरात, आणि तेवढंच अर्निंग, म्हणजे पंधरा ट्रिप मारून जेवढं अर्निंग होईल, ऑफलाईन बुकिंग मीटरनी जे होईल ते एवढंच अर्निंग करणार आहोत. तर साडेआठ वाजलेले आहेत, तर चला चालू करूया लवकर, खूप उशीर झालेला आहे. तर बघूया आज किती बिझनेस होतोय ते. चला तर मग व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. चला तर मग. तर बघा मित्रांनो, उबेरकडून सगळ्यांना एक मेसेज आला असेल, मला पण आलाय, आज पण आलाय, काल हे आला होता की कस्टमरकडून, म्हणजे थोडक्यात की मीटरवर घेऊन जातोय उबेरला, असं म्हणायचं आहे की मीटरवर घेऊन जात आहे, तर तसं करू नका. आणि दुसरं म्हणजे की काय सांगतंय अजून ते स्क्रीनशॉटच लावल मी तसं. तर ते म्हणते की आपले कस्टमर सगळे दुसऱ्याकडे जायला लागलेत, दुसरीकडे म्हणजे rapido यूज करायला लागलेत, ओला यूज करायला लागलेत. तर पहिलं मला एक सांगायचं उबेरला, बाबा तुला पहिलं समजत नव्हतं का रेट व्यवस्थित द्यायचे, त्याच्यामुळं तर सगळं एक खेळखंडोबा झालेला आहे. तर तीन चार काहीतरी आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही वाचा, तुम्हाला पण आला असेल. तर घाबरून जायचं काही कारण नाही आहे, एवढं मला सांगायचं आहे तुम्हाला की होल्डवर ठेवू शकतो फक्त म्हणते अकाउंट तीन दिवसासाठी, पंधरा दिवसासाठी, त्याच्यात काय असं नाही आहे की बंद करून टाकू आम्ही अकाउंट तुमचं. घाबरू नका, मीटरने मारायचं मीटरने मारा, पण मी तर म्हणेन तुम्हाला तीन ते चार किलोमीटरच्या ट्रिप आहे ना मीटरवर घेऊन जाऊ नका, कारण तो रेट आपल्याला बरा पडतोय त्याच्यापेक्षा खाली. आता आता तुम्ही हेच बघा, मी दोन पॉईंट सात किलोमीटरची ट्रिप होती आणि ती rapido ला आपल्याला किती पडते, अठ्ठेचाळीस रुपयाला, ओला एकोणपन्नास पन्नास रुपये देतात. आता ते दोन पॉईंट सात किलोमीटरची ट्रिप आपल्याला साठ रुपये उबेरने दिलेले आहेत. तर लहान ट्रिपा अशाच परवडतात, मीटरने अजिबात घेऊन जाऊ नका. काय काय हुशार लोक काय करतात, एक एक किलोमीटरलाच मला म्हणतात मीटर नाही टाकणार का, एक किलोमीटरची ट्रिप. अरे जा म्हणलं एक किलोमीटरला मीटर, तुला तरी म्हणजे बोलणाऱ्याला तरी कळलं पाहिजे. पहिला दीड किलोमीटरला पंचवीस रुपये मीटर कशाला टाकायचं, आणि मग काय पंचवीस रुपयात ट्रिप घेऊन जायची का दीड किलोमीटरची. तर एक आपल्या आता पाच ट्रिपा झालेल्या आहेत आणि दोनशे साठ का दोनशे नव्वद रुपये असं काहीतरी झालेलं आहे असं. तर काल परत मला एक वॉर्निंग मेसेज आलेला आहे की उबेरकडून, वेगळा आहे जरा, तो तुम्हाला नसाल आला. एका कस्टमरसोबत आपलं भांडणं झाले होते. तर काय झालं होतं की दोन अडीच किलोमीटरची काहीतरी ट्रिप होती, ओ टी पी टाकल्यावर काय बोललं नाही मला. तिकडे गेल्यावर मला काय म्हणतंय, भैया तुमने मीटर क्यों नहीं डाला, सब लोग मीटर डालते. म्हणजे ते भाडं त्रेपन्न रुपयाचं होतं, मीटरने किती झाले असते, चाळीस पंचेचाळीस रुपये झाले असते, पंचेचाळीस सेहेचाळीस हां. तर त्याचं म्हणणं होतं की वर, मग मी म्हणलं आपको कहाँ दिखा है मीटर, उबर ॲप में मीटर दिखता है क्या, मीटर से बोला है क्या उबर ने.
मग काय म्हणला, नाही सब लोग ऐसा करताय, तुम ऐसा करताय वैसा करताय. मी त्याला दिल्या शिव्या सरळ सरळ तोंडावर त्याच्या. आणि तो शिव्या देऊन मी डायरेक्ट कस्टमर केअरला फोन लावला. त्याला सांगितलं या असं असं कस्टमर म्हणतोय म्हणून. आणि असं सांगितलं की डायरेक्ट त्यांनी माझ्या हुडवर मारलं, हुड फाटलं आणि मला शिव्या दिल्या आणि एवढं सांगितलं मी त्याला. मला त्याच्यानंतर तीन ते चार दिवस मला सलग तिकडून त्यांच्या सेळ्याच्या फोन आले होते उबेरचे की काय झालं होतं नेमकं, तर आम्ही कारवाई करू कस्टमरवर. तर मला परत काल एक मेसेज आला की बाबा तुम्ही असं असं बोलले त्या कस्टमरला आणि जर हे सारखं जर होत राहिलं तर तुमचं अकाउंट कायमचं बंद करू शकतो आम्ही. आणि दुसरं म्हणजे माझ्या अशा कंप्लेंट खूप गेलेल्या आहेत उबेरकडं की कस्टमरसोबत वादविवाद झालेले आहेत. तर त्याच्यामुळं आता जरा नीट राहावं लागेल मला, कारण आपल्याला काही रिक्षावर चालवायचे नाही आहे. मला भविष्यात माझा थोडा वेगळा प्लॅन आहे, तर त्याच्यासाठी मला उबेरची गरज लागणार आहे. उबेर असू दे, ओला असू दे, rapido, तिन्ही ॲप मला सांभाळावेच लागणार आहेत, नाहीतर माझं अवघड होईल. आपण आता घरी चाललेलो आहे, कारण आपला धंदा चांगला बऱ्यापैकी चांगला झालेला आहे. तर पहिला आपण इन्सेंटिव्हचा स्लॉट घेतलेला आहे, जो आपल्याला पहिला दोनशे वीस रुपये काहीतरी होता बारा ट्रिपला. बारा ट्रिप झालेल्या, दोनशे वीस घेतलेले, तर टोटल आठशे रुपयापर्यंत अर्निंग झालेलं आहे उबेरला. आणि आता घरी जेवण वगैरे करू आणि चार वाजता येऊया परत लढायला. आणि चार वाजता आल्यावर संध्याकाळी आठ ट्रिप मारूनच जायचा, कारण चांगला मजबूत इन्सेंटिव्ह आहे आज आपल्याला. आता अठरा ट्रिप झालेल्या आहेत आपल्या आणि अकराशे का बाराशे रुपये काहीतरी काम झालेलं आहे. अजून दोन ट्रिप मारायच्यात आणि दोन ट्रिप लवकर पडल्या पाहिजे. तर आज आपण उबेरला लुटून खाणार आहे थोडक्यात, की सगळ्या ट्रिप आम्ही दोन अडीच किलोमीटरच्याच मारलेल्या आहेत, तीन किलोमीटर लई लई मारलेली आहेत आणि इन्सेंटिव्ह घेतलाय बऱ्यापैकी. अजून दोन ट्रिप मारल्या की टोटल दीडशे रुपये परत भेटणार आपल्याला, म्हणजे साडेचारशे रुपये आज इन्सेंटिव्ह घेणार आहोत आपण उबेरकडून. आणि रनिंग काहीच नाही, एकदम किरकोळ रनिंग झालेलं आहे. तर बाईक टॅक्सीचा जी आर निघालेला आहे मित्रांनो, आणि ते कधीही चालू होऊ शकतं. बऱ्याच ठिकाणी म्हणजे मुंबई साईडला बऱ्या म्हणजे गाड्या चालू पण झालेल्या आहेत bike taxi, आणि कुठल्याही गाड्या चालवतात ते. पण जी आरमध्ये काय सांगितलेलं आहे की ई bike taxi पाहिजे, पण कंपन्या काही सुधारणार नाही आहेत ओला उबेर सारख्या. त्या गाड्या नॉर्मल ज्या आहेत आपल्या पेट्रोलच्या पण गाड्या चालू करतील. आता ते काय होतंय काय माहीत पुढं, पण जी आर निघालेला आहे एवढा माहिती आहे बाईक टॅक्सीचा.
तर साडेसहा वाजता फायनली आपलं काम झालेलं आहे. आणि सकाळी आपण किती वाजता, सव्वा आठ वाजता आलो होतो, म्हणजे साडेआठ वाजले होते आपल्याला लॉग इन करायला. आणि नंतर साडेआठ ते आपण किती वाजेपर्यंत काम केलं, बारा साडेबारापर्यंत किंवा का, हां बारा साडेबारापर्यंत बरोबर. आणि नंतर आपण आलो तीन वाजता, तीन सॉरी सव्वा तीन वाजता, आणि आता सव्वा सहा वाजलेले आहेत. तर आता घरी चाललेलो आहे. साडेसहा तास टोटल आज आपण ड्युटी केलेली आहे आणि फक्त उबेरवर काम केलेलं आहे. आणि उबेरमध्ये आपण मीटरनी जवळजवळ तीन ते चार ट्रिप मारलेले आहेत आणि बाकीच्या सगळे लहान ट्रिप मारलेल्या आहेत. कस्टमरसोबत आज बिलकुल आपण भांडणं नाही केलेली, आर्ग्युमेंट केलेलं नाही आहे की बाबा तुम्हाला मीटरनीच यावं लागेल, तेवढेच पैसे द्यावे लागतील. कारण असं जर केलं तर अकाउंट, माझं तर अकाउंट डायरेक्ट सस्पेंडच करतील, कारण माझ्या भरपूर कंप्लेंट केलेल्या आहेत कस्टमरसोबत भांडणं केल्याची. तर तुम्ही करू नका जास्त कस्टमरसोबत उलटापट्ट बोलू नका, नाही तर गाड्या तुमचं अकाउंट डायरेक्ट होल्डवर ठेवलं जाऊ शकतो आता नवीन ह्याच्यानुसार. तर साडे आता एक मिनिट गाडी साईडला घेतो मी पहिली. तर तर तुम्हीच बघा आपण बिझनेस किती केलेला आहे आणि किती इन्सेंटिव्ह घेतलेला आहे तुमच्या डोळ्याने. जर वीस ट्रिप मारल्यात, अडोतीस पॉईंट घेतलेत, चौदाशे अठ्ठावन्न रुपये आज आपण केलेले आहेत. साडेसहा तास ऑनलाईन तुम्हाला दिसतच असेल. आणि ओव्हरऑल वीस ट्रिप मध्ये आपण एक हजार आठ रुपये केलेले आहेत. इन्सेंटिव्ह आपल्याला साडेचारशे रुपये भेटलेला आहे. तर आपण आता पहिले इन्सेंटिव्ह काढून घेऊया. वॉलेटमध्ये जायचंय, इथं चारशे नऊ आणि बाकीचं जे कमिशन आहे ते कट झालेलं आहे. कॅश आउट करू. चारशे सात रुपये उद्या, उद्या नाही आपल्याला थोड्या वेळातच लगेच अकाउंटला येतील. तर गुगल बिझनेसला आपण किती रुपये घेतलेले आहेत बघा, म्हणजे टोळ आता साडे सहा बघा, एक माझं नशीब असंच आहे, नऊ नऊशे नव्याण्णव पॉईंट अठ्ठ्याऐंशी म्हणजे हजार रुपये ऑलमोस्ट आपण अकाउंटला आज घेतलेले आहेत, म्हणजे ऑनलाईन पेड आणि कॅश वेगळे. तर सीएनजी कितीचा भरला दाखवतो तुम्हाला मी. हे बघा दोनशे सत्त्याण्णव रुपयाचा आपण सीएनजी भरलेला आहे. तर चौदाशे अठ्ठावन्न उबेरचे आहेत, ऐंशी आपण ऑफलाईन आणि प्लस मीटर ते सगळे पकडून दोनशे सत्त्याण्णव आपण सीएनजीचे पकडू, बाराशे एक्केचाळीस रुपये साडेसहा तासात आपण एवढा प्रॉफिट घेतलेला आहे.
तर आज इन्सेंटिव्ह व्यवस्थित होता, चांगला होता आपल्याला बऱ्यापैकी. त्याच्यामुळे आज आपण उबेरवर लॉग इन केलं आणि उबेरवरच बिझनेस केला पूर्ण. कारण तुम्हीच बघा साडेचारशे रुपये आपल्याला उबेरने दिलेले आहेत फ्रीमध्ये. कारण समजा उद्या ओला आपल्याला इन्सेंटिव्ह दिला, rapido दिला तर आपण त्यांचं भाडं मारू. कारण आपण खूप दिवस झालं कमी रेटमध्ये उबेरचे भाडे मारतोय. आता एक मीटरने चालू केलंय, ठीक आहे, पण सगळे काही कस्टमर मीटरने काही बसत नाहीत. त्याच्यामुळे काय होतं की धंद्यावर परिणाम होतो. ठीक आहे, साडेसहा तासात आपण बाराशे रुपये प्रॉफिट घेतलेला आहे, खूपच मस्त आहे. आता उद्या काही इन्सेंटिव्हचं आतापर्यंत तर काही दिलेलं नाही उबेरने. उद्या बहुतेक देईल तो संध्याकाळी, नाही तर रात्री देईल आज. आणि उद्याचं जसं इन्सेंटिव्ह असेल तसं आपण काम करणार आहोत. समजा नसेल तर मग ओला चालू करायचं, ओला जिंदाबाद करायचं. तर आता घरी चाललेलं आहे. इथपर्यंत व्लॉग आवडला धान आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. Bye bye, see you.